ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
तुम्ही जीएसटी ऑफिसर, मला तुमचा I card बघायचं.
स्कॅन केली ती.
डुप्लिकेट.
पानी पड़ गया है उस पर, पानी पानी.
मी का म्हटलं डुप्लिकेट आहे.
नहीं नहीं,
हा क्लिअर कट डुप्लिकेट आहे.
त्यांच्या ऑफिस.
Thirty one H नाईन्टी वनचा आहेस ना तू, थर्टी वन कसा झाला?
हाँ भैया, अभी में है थर्टी थ्री
हा, एकतीस वरून चौतीस पर्यंत कसा पोचला तू? हा,
नाइन उधर हो गया, ट्वेंटी फाइव इधर हो गया, थर्टी फोर हुआ ना, थर्टी फोर.
कसा एकतीस वरून चौतीस वर कसा पोचला तू? हा, खोटा बोलतो का रे तू? हा, खोटा बोलतो का तो?
अरे नहीं, मैं देखिए क्या दिक्कत है मुझे नहीं नहीं नहीं,
हा, खोटा बोलतो का तो?
ओय, नीट हिशोबाने बोल, समजलं का?
ऐसा कुछ नहीं है.
हा, खोटा बोलतो तो?
हे ना
भडव्या,
क्या दिक, दिक्कत क्या है आप मुझे बताओ ना.
हे खोटं खोटं आहे ना, सगळं खोटं करून पोरांना फसवलेलं आहे,
दिक्कत क्या दिक्कत क्या करतोय तो?
नहीं, किसी भी बच्चे
हा, पोरांना फसवायला आलाय का तू इथे?
समजलं का?
नहीं नहीं नहीं, ऐसा कुछ नहीं है, ऐसा बिल्कुल नहीं है.
फिर
मैं एक एक बच्चे के लिए कमिटेड हूँ.
कुठे कमिटेड दाखव, काय कमिटेड सांग
क्या कमिटी आहे
आप आप मेरा आप देखो ना, सिलेक्शन का
जरा मला एकदा.
इथे?
रिकॉर्ड भी दिखा,
काय सिलेक्शन झालं दाखव.
ताई कुठे गेली ती?
मैं दिखाता हूँ आपको.
काय बोलला हा?
सर मला बोलला की जा, जे कर करना कर ले, एक पैसा नहीं देगा.
ही भाषा आहे का रे तुझी?
हा,
नहीं, एक्चुअल में बच्चे को इनका प्रॉब्लम नहीं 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 नहीं, मैं
हा, जीएसटी ऑफिसर बोलतो ना तू? इन्स्पेक्टर बोलतो ना?
कुठला इन्स्पेक्टर?
मैं मैं मेरी बात तो
हा, कुठला इन्स्पेक्टर असतो?
साला,
नहीं नहीं,
भडव्या?
हा,
सॉरी, रियली सॉरी.
हा,
नहीं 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 नहीं, रियली सॉरी, रियली sorry, really really
हिला काय बोलला तू? काय बोलला? बस खालती, खालती बस.
खालते बस, खाली बस.
काय बोलला तू? तू काय बोलला हिला?
really sorry. नहीं नहीं, मैंने ये बोला पेरेंट्स की मेरा, मैं तो रेगुलर रेगुलर यहाँ रहता हूँ.
हिला काय बोलला ताई? इथे काय बोलला?
मेरी बात तो सुनो आप, मेरी
या ताईला काय बोललास?
मतलब दीदी होती सर.
बात तो सुनो भैया, मेरी बात तो सुनो,
हा, काय करायचंय करून घे.
हा सर
मेरी बात तो सुनो.
हा,
बोलला.
तू कुठला ऑफिसर आहे?
इनका हिंदी हिंदी मैं जेएलसीएच है ना,
ए, हिंदी मराठी
हा,
जवाहरलाल नेहरू कस्टम हाउस,
बोलू पण नको.
कुठला?
जवाहरलाल नेहरू कस्टम हाउस.
जवाहरलाल नेहरू कस्टम हाऊसला आहेस तू?
जी जी, वही मैं मैं वही फोन फोन कर रहा था जो है, मैं आपसे बात करवा लेता हूँ.
फोन लाव जरा, कुठे कस्टम हाऊसला कुठे जॉबला आहे सांग. तुझ्या सिनियरला फोन लाव, लाव फोन. हा साला डुप्लिक डुप्लिकेट डुप्लिकेट आयडी देतो तू?
नहीं नहीं नहीं, डुप्लीकेट नहीं, नहीं सर, एक्चुअली देखिए दो दो पंचिंग आईडी होती है, एक
हा, डुप्लिकेट आयडी देतो तो?
होय,
पंचिंग आयडी होते सांगता.
पंचिंग आईडी होती है.
जीएसटी ऑफिसर आहेस ना?
जी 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 जी,
इन्स्पेक्टर आहेस? जीएसटी नंबर कुठे?
जीएसटी नंबर है मेरे पास.
कुठे?
दाखव जरा, दाखव
नहीं नहीं नहीं,
खोटं बोलतो, खोटं बोलतो,
दाखव. हा,
रियली सॉरी, है है जीएसटी नंबर है.
हा, खोटं बोलतो. हे काय आहे? दाखव जीएसटी नंबर दाखव. इन्स्पेक्टर आहेस ना?
हाँ मैं लिख मैं लिख रहा हूँ, आप बिल्कुल बैठिए बैठिए प्लीज.
इन्स्पेक्टर आहेस ना? जीएसटी नंबर दाखव.
हाँ मैं बैठे, हाँ
या ताईला काय बोललास तू?
मैंने बोला कि बेटा बेटा फिफ्टी नहीं, फिफ्टी परसेंट हम आपको ऑफ कर देंगे.
काय करायचंय करून घे. बेटा बोललास?
ए, काय काय बोला त्याला?
बेटा बोललास का?
हाँ बोला बोला हूँ मैंने बोला,
नाही बोलला, नाही बोलला,
काय बेटा बोललास?
सॉरी बोला हाँ बोला.
नाही नाही बोलला, नाही बोलला, बोला जाओ.
काय बोललास ताई बोल.
नहीं ऐसा नहीं है बेटा, मैंने आपको व्हाट्सएप व्हाट्सएप
ही तुझी भाषा आहे का रे?
ते नॉन टीचिंगला बोलव त्याच्या.
दिखा देता हूँ.
ही भाषा आहे का?
नहीं, व्हाट्सएप में दिखा देता हूँ.
ही भाषा आहे का तुझी?
नहीं बिल्कुल
व्हॉट्सअपची रेकॉर्डिंग काय
मग
नहीं,
पाठवली होती तुझी?
ए, ते व्हॉट्सअपचं रेकॉर्डिंग आता त्याच्या.
कोणाला पाठवले रेकॉर्डिंग?
देखिए, आप बैठिए, जो जो इश्यूज है मैं आपसे डिस्कस कर लेता हूँ.
इश्यू,
तू बस, तू बस खाली.
हाँ,
खाली बस.
तू इन्स्पेक्टर आहेस का नक्की
मैं लिख देता हूँ.
खाली बस.
हाँ,
खरं सांग अजून पण.
तुला अजून पण वेळ देतोय, सांग इन्स्पेक्टर आहेस का?
जीएसटी नंबर मैं लिख देता हूँ.
खरं खरं बोल.
में देखिए, हाँ, इंस्पेक्टर हूँ मैं, ठीक है ना.
इन्स्पेक्टर खरं खरं बोल.
मेरी मदर मदर के नाम से क्लासेस चलती हैं, ठीक है ना.
खरं खरं बोल, परत सांगतो तुला. हा हा.
तो उनके नाम से एसोसिएट है अभी. जैसे हमारा टर्नओवर बीस लाख से ज्यादा नहीं है, तो इसलिए हमारे पास अभी जीएसटी नंबर उसका अवेलेबल नहीं रहता है. बात समझ?
काय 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 परत बोल.
टर्नओवर बीस बीस लाख से ज्यादा जब होता है ना, तभी जीएसटी नंबर मिलता है हमें, बराबर ना?
हा हा, तर तुला कॅश मध्ये ट्रान्झॅक्शन करायला अलाउड केलंय का?
नहीं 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 नहीं, ऑनलाइन करता हूँ, सब ऑनलाइन, यूपीआई है ये.
हे ऑनलाईन आहे हे ताई?
कॅशवाले कोण कोण होते?
कॅश कोणी भरलेत? कॅश भरलेत ना? या इथे या.
काय रे?
हे काय आहे?
नहीं नहीं, अरे बाबा, उसको वो पूरा हम लोग दिखाते हैं, ऐसा कुछ
या इथे या ताई. मॅडम,
हे पॅरेंट्स पण आहे ना जरा त्या बाजूला.
भी नहीं.
kalyanमध्ये जीएसटी इन्स्पेक्टर असल्याचं सांगत स्पर्धा परीक्षांचे क्लास चालवणाऱ्या बोगस जीएसटी इन्स्पेक्टरला चोप देत त्याचा भांडाफोड महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेने केलाय. विद्यार्थ्यांची अवाजवी फी घेऊन फसवणूक केल्याप्रकरणी पोलिसांनी या ठगाला ताब्यात घेतलंय. kalyan रेल्वे स्टेशन समोर सिद्धार्थ लॉजिक नावाने U P S C, M P S C, banking, railway आणि इतर स्पर्धा परीक्षांचे क्लास सिद्धार्थ सिंग चंडेल याने सुरू केले. आतापर्यंत आपण सातशे विद्यार्थ्यांना सरकारी नोकरीत लावलं असल्याचं सांगत विद्यार्थ्यांचे प्रवेश करून घेतले. मात्र या विद्यार्थ्यांना योग्य प्रकारे न शिकवता विद्यार्थ्यांकडून वारेमाप फी आकारून योग्य शिकवणी न देता विद्यार्थ्यांना दमदाटी करण्याचा प्रकार सिद्धार्थ चांडेल हा करत होता. याची तक्रार या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे शहर अध्यक्ष विनोद केने यांच्याकडे केली असता मनविसेचे जिल्हाध्यक्ष परेश चौधरी, शहर अध्यक्ष विनोद केने आणि इतर पदाधिकाऱ्यांनी या क्लासमध्ये जाऊन त्याच्याकडे त्याच्या जीएसटी इन्स्पेक्टर पदाबाबत विचारणा केली असता त्याची बोबडी वळाली. सरकारी अधिकारी असताना आपण क्लास कसे घेऊ शकता असा सवाल मनसेच्या कार्यकर्त्यांनी उपस्थित केला. या प्रश्नाचं समाधानकारक उत्तर न दिल्यानं यावेळी संतप्त झालेल्या मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी सिद्धार्थ सिंग चांडेल याला मनसे स्टाईल चोप देत धडा शिकवलाय. तसेच विद्यार्थ्यांची घेतलेली फी परत करण्याची मागणी केली आहे. सिद्धार्थ सिंग चंडेल यांनी विद्यार्थ्यांकडून सर्व विषयांची वेगवेगळ्या प्रकारे फी घेतल्याचं समोर आलंय. कोणाकडून पंधरा हजार, कोणाकडून वीस हजार तर कोणाकडून पन्नास हजार अशी वेगवेगळी फी जशी मिळेल तशी वसूल केली. एवढी फी घेऊन देखील शिक्षण मात्र शून्य. विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी वेळोवेळी शिक्षक बदलत होता. हे शिक्षक केवळ स्पर्धा परीक्षांची प्राथमिक माहिती या विद्यार्थ्यांना देत होते. वारंवार बदली होणारे शिक्षक यामुळे योग्य शिक्षण मिळत नसल्यानं याची तक्रार विद्यार्थ्यांनी सिद्धार्थ याच्याकडे केली असता मी जे शिक्षक देईल तेच तुम्हाला शिकवतील अशी उडवाउडवीची उत्तरं देत होता. तसेच काही विद्यार्थ्यांनी भरलेली फी परत मागितली असता विद्यार्थ्यांना धमकावत तुम्हाला काय करायचं आहे ते करा, फी परत मिळणार नाही अशी दमदाटी केली. हा घडलेला प्रकार विद्यार्थ्यांनी मनविसेचे शहराध्यक्ष विनोद केने यांना सांगितलं असता केने यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांसह सिद्धार्थ लॉजिक या क्लासमध्ये जात याबाबत सिद्धार्थ सिंग चंडेल याला जाब विचारला. मनसेने विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं न देऊ शकल्यानं संतप्त मनसे पदाधिकाऱ्यांनी सिद्धार्थ याला चांगला चोप देत पोलिसांच्या हवाली केलं.
एक पंचवीस एक विद्यार्थी आहेत ज्यांनी आमच्याकडे तक्रार हे केली. आमच्याकडे ऑफिशियली त्यांनी पत्र दिलं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नावाने आणि ते आम्ही चौकशी केली असता हे सगळं बोगस असल्याचं जाणवलं. जेव्हा ते सर म्हणतात जीएसटी इन्स्पेक्टर आहेत चांडल म्हणून काहीतरी, ते इथे आले आणि त्यांचं व्हॅलिड I D नाहीये. प्रमुख म्हणजे त्यांना वर्दीवरती ते फोटो सेशन करू शकत नाही. त्यांनी ते केलेलं आहे आणि बॅनरवर लावले आणि भरपूर विद्यार्थ्यांना त्यांनी फसवलेलं आहे. माझ्या मते यांची एक ब्रँच वाशीला आहे, तिथे पण आमची महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना तिथेही कारवाई करेल येत्या एक दोन दिवसात. यांना आम्ही पैसे द्यायला विनंती केलेली आहे, ते आमच्या पद्धतीने विनंती आहे, पण ते पैसे देत आहेत. काही पैसे राहतील ते आम्ही पुन्हा त्यांच्या मागे लावून पैसे काढू.
कशा पद्धतीने ते हे करत होते मुलांशी?
आणि ते विद्यार्थ्यांची खूप आरेरावीने बोलायचे, शिवीगाळ करायचे. विद्यार्थिनी आहेत, लहान लहान मुली आहेत, लहान लहान मुलं आहेत, त्यांना आरेरावीने शिवीगाळ करून त्यांच्याशी वाच्यता करायची.
शिक्षणाचा दर्जा कसा?
शिक्षणाचा दर्जा त्यांनी फक्त एकच चालू ठेवलं की एकच विद्यार्थी म्हणजे एकच लेक्चरर दोन दोन महिन्यानंतर बदली करायचे आणि तो लेक्चरर येऊन फक्त बेसिक शिकवायचा. त्यामुळे इथे शिक्षणाचा दर्जा काहीच नाहीये, हे सगळं बोगस आहे.
तुम्ही पाहू शकता का इथे अ, सिद्धार्थ सिद्धार्थ लॉजिक नावाचे एक क्लासेस चालतात. इथे तुम्हाला स्पर्धा परीक्षेसाठी गायडन्स दिलं जातं. अशा पद्धतीच्या एक क्लासेस इथे चालल्या जातात. हा जो क्लासेस चालवणारा सिद्धार्थ चंदेल म्हणून जो माणूस आहे, हा दिल्ली बेस्ड माणूस आहे. हा दिल्लीचा महाठग माणूस इथे येऊन सांगतो का मी जीएसटी ऑफिसर आहे आणि स्वतःच्या वर्दीवर त्याने बॅनर लावलाय. तिथे वर्दीचा बॅनर लावून त्याने सगळ्यांना फ्रॉड केलं. सगळ्या सगळ्या विद्यार्थ्यांसोबत त्याने फ्रॉड केलेला आहे. तिथे तुम्ही पाहू शकता लाखो रुपयांची इथे लोकांचा विद्यार्थ्यांचा फ्रॉड केलेला आहे. जेव्हा आम्ही त्याला विचारलं बाबा तू कोण आहेस, तर त्याने आम्हाला न्हावाशेवामध्ये मी कामाला आहे असं सांगतोय आणि हा त्याचा डुप्लिकेट I D हा आम्हाला इथे दिलाय त्याने. म्हणजे असे बोगस अधिकारी इथे येतात आणि बोगस अधिकारी क्लासेस चालतात, आमच्या विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळतात, त्यांच्या त्यांच्या बहुमूल्य अशा वेळेशी खेळतात, त्यांच्या पैशांशी खेळतात. अशा या दिल्ली बेस असणाऱ्या ठगांशी आम्ही त्यांचा त्यांचा आम्ही पुरेपूर समाचार घेतला आणि त्यांना जो यथोचित सन्मान करायचा तो आम्ही केलाय आणि विद्यार्थ्यांचे जे अडकलेले पैसे आहेत ते देखील आम्ही त्यांना देण्यास भाग पाडलेले आहेत. याच्या पुढची कारवाई ह्या अशा ठगांना पोलिसांच्या हवाले आम्ही आता करणार आहोत. पैसे मिळू द्या, विद्यार्थ्यांचे पैसे मिळाले की ह्या सर्व ह्या ठगाला आम्ही घेऊन पोलीस स्टेशनला जमा करणार आहोत.
दरम्यान विद्यार्थ्यांच्या पालकांनी देखील संतप्त होऊन आमचे पैसेही गेले आणि विद्यार्थ्यांचं वर्षही वाया गेलं, आता आमचं काय असा सवाल उपस्थित केला असून विद्यार्थ्यांनी अशा फसव्या क्लासपासून सावध राहण्याचं आवाहन देखील त्यांनी केलंय.
फेब्रुवारीमध्ये इथे आलो क्लासेसला, पाच महिने झाले. इथे जेव्हा मी आलो तेव्हा प्रजापती म्हणून सर होते. त्यांनी एवढे प्रॉमिसेस केलेत ना, म्हणजे शंभर दीड दीड तास आमची काउन्सिलिंग केली. दर वीकला कोणतरी सिलेक्टेड ऑफिसर आहे तो येईल शिकवेल. पण पाच महिन्यात फक्त यांनी दोघं जण आणले. एक्झाम घेऊ, दर वीकला एक्झाम चालेल, यातलं काहीच झालं नाही. आम्ही विचार केला की आपण इथे शिकायला आलोय, मोठा मुद्दा नाही घ्यायचा. त्याच्यामुळे आम्ही पर्सनल लेवलला कोण इंडिव्हिज्युअली जाऊन समजत होतो, तर ते लोक याच्यावर दमदाटी करत होते की आमच्या हिशोबाने चालेल, तुला करायचं आहे ते कर. मग जेव्हा आम्ही ग्रुप मिळून बोललो तर त्यांनी त्या प्रजापती सराला इथून बाहेरच काढला. वाशीला तो लेक्चर घेतोय. आम्ही जेव्हा मेसेज केले की दोन तीन आठवडे लेक्चर का नाही होते, तर तो म्हणतो मी गावाला आहे, एमर्जन्सी इश्यू झालाय. आम्हाला दोन तीन दिवसांनी त्यांचं गुगलला अपडेट मिळतंय, लोक गोवा फिरतायत. तिथे अजून चीड आली. माझ्याबरोबरच्या तीन जणांनी तीन चार दिवसापूर्वी एक्झाम दिली. त्यावेळी आम्हाला खरं तर कळलं की शिकवलेल्यातलं काहीच एक्झाममध्ये येत नाही, निव्वळ खोटेपणा चाललाय. ॲपचं लॉग इन देऊ, हे देऊ, त्यातलं काहीच झालं नाही. आणि मग शेवटी काहीच होणार नाही, आम्ही पण इथे शिकायला आलोय, म्हणून आम्ही आज या सगळ्यांची मदत घेऊन इथे एकत्रपणे आलेलो आहे. मनसे ऑफिसला गेलो, मनसेच्या अधिकाऱ्यांना कॉल केले, ते एका फोनवरती आमच्या इथे आले. काल आम्ही सांगितलं, त्यांनी पहिले बोलले की तुमच्या पॅरेंट्सची आम्हाला सहमती हवी आहे, जेणेकरून आम्हाला पण कळेल की हा तुमचे पॅरेंट्सही या गोष्टीला सहमत आहेत. मग आम्ही आज पॅरेंट्सला बोलवलं आणि पॅरेंट्ससोबत आज जे काय आलं ते उघडकीस आलं की ती व्यक्ती खोट्या नावावरती आम्हाला दमदाटी करत होती, पोरींना अक्षरशः हडतुडची भाषा वापरत होती.
हम लोग से वो कभी भी प्रॉपर बात नहीं की है. हम जब भी उनको कंप्लेन करने के लिए गए हैं, वो हमें डायरेक्ट बोलते हैं कि भाई, हम तुमको फैकल्टी चेंज करके देंगे, लेकिन कभी भी फैकल्टी हमारी चेंज नहीं हुई है और हमें हमेशा झूठा ही दिलासा दिलाया गया है कि आपका सिलेक्शन होगा, आप पढ़ने में अच्छे हो. हम जितने पढ़ने में अच्छे थे, अब तो और कुछ भी नहीं आता है हमें पढ़ने के लिए. ये ऐसे क्लास है, फ्रॉड करते हैं. फीस हमारा अलग अलग लिया है, किसी से तीस लिया है, किसी से पचास लिया है, ऐसे ये लोग झूठ बोलते हैं. और यहाँ पर इनको बात करने की तमीज़ नहीं है. इनसे बात करने जाओ, कंप्लेन करने जाओ, ये हमसे उल्टा बात करते हैं. एज अ लेडीज बहुत ही उल्टा बात किया है इन्होंने.
मला सांगितलेलं की हा मी अ, मतलब आपका मैं करवा के दे दूंगा सिलेक्शन. माझी मम्मी पण आली होती. माझ्या मम्मी समोर पण बोलला की हा और लेक्चर होने के बाद ना मैं आपको अलग से सिखाऊंगा. सर तो काहीच मला शिकवलं नाही आणि पाच महिने झालेत मला. आणि मला का म्हणजे खूप घुमवत होते मला की हा आपको करवा दूंगा, सब हो जाएगा आपका, पण काहीच नाही केलं, काहीच नाही शिकवलंय मला.
कशा पद्धतीने काय शिक्षण?
माझं एस एस सी जी डीचं होतं. मी त्याला बोलली होती की फक्त मला जी डीसाठीच मी मी एन सी सी केली आहे म्हणून मला ते सांगितलेलं त्याला. मला तो बोलला की मैं आपको पूरा अलग से बैठ के सिखा दूंगा, पण तो सरच गायब झाला कुठेतरी.
क्लासेस तर होत होते का वेळेवर?
क्लास वेळेवरती होत होते, पण कधी कधी सुट्टी, टीचर्स चेंज होत ते आणि जी के जी एस तर एवढं म्हणजे काय असं येणार पण नाही एक्झाम मध्ये, असं शिकवत होते आणि पाच महिने वेस्ट केलेत सर.
माझे.
काल अं, तुम्हाला काय म्हणलं होतं पैसे देण्याबाबत वगैरे तुम्हाला काय आग्रह केली?
हा, मी माझ्या दीदीला घेऊन आली होती. तर माझ्या दीदीसमोर मी माझी दीदी काय बोलली की ठीक आहे, फिफ्टी पर्सेंट रिफंड तो देईल असं बोलला. माझी दीदी बोलली ठीक आहे चालेल. पण तो काय नंतर बोलला की मैं- मी बोलली की मैं क्यों लूँ फिफ्टी परसेंट रिफंड, आपने मुझे नोट्स भी नहीं दिए, कुछ भी नहीं दिए, तो फिर मैं नहीं लूंगी, मुझे पूरा पैसा चाहिए क्योंकि आपने मुझे वो सिखाया भी नहीं है. तो बोलतोय की जाओ, जो करना है कर लो, एक रुपया नहीं दूंगा, असं तो बोलला सर मला.
ला आलेलो तेव्हा आम्हाला सांगितले गेले बँकिंग, रेल्वे सगळ्याचे क्लासेस वेगवेगळे होणार आहेत. अजूनपर्यंत त्यातली चार पाच महिने झाले आम्ही क्लासेस घातला, अजून एकही काही त्यातला झालेला नाहीये. आणि मॉक टेस्ट वगैरे असतात, त्यातलाही काहीच नाही. आम्हाला जे नोटिफिकेशन येतात एक्झामचे वगैरे काहीच नाही. आणि फॅकल्टी दोन दोन महिन्याला फॅकल्टी बदलतात, जेणेकरून आमचा पोर्शन म्हणजे तो अजून बेसिकच चालू आहे की ॲडव्हान्सपर्यंत पोहोचलोच नाही आम्ही. आणि काल त्याशी बोलली की म्हणजे फॅकल्टीबद्दल की फॅकल्टी चेंज होणार का, त्याचं असं म्हणणं की माझ्या हिशोबाने फॅकल्टी चालेल, शिकायचं आम्हाला आहे ना, मग आम्हाला पण जर पटलं पाहिजे ना कसं काय आहे ते, फॅकल्टीचा कसा काय शिक्षण आहे आम्हाला तो पटला पाहिजे ना, तरच आम्ही पुढे शिकू. तर अशा प्रकारे त्याचं हे होतं. काल बिहेवियर असा होता की हाडतूड करून बोलत होता.
तुम्हाला काय सांगितलेलं, कोण आहे तो, ओळख काय सांगितली?
जीएसटी इन्स्पेक्टर होते, तीन थ्री स्टार मध्ये होते ते, असं आम्हाला सांगितले गेले होते. पण त्यातलं आता आम्हाला खरं कळतं की त्यातलं असं काहीच नाहीये. ते ऍडमिशन खूप जणांचं होते आणि त्यांनी सातशे जणांचं सिलेक्शन झाले असं आम्हाला सांगितले होते. पण सातशे मधून अजून पण एकही सिलेक्टेड मुलगा अजून पण किंवा मुलगी आम्हाला अजून इथे दिसलेली नाहीये.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.